आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक DS Patil यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार हे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे, सचिन गाडे, सचिन सरपाले यांच्या बातमीवरून नवले पुलाकडून कात्रजकडे जाणाऱ्या हायवेवरील राजमाता उद्यानासमोरील रोडवर इसम नामे मल्लीनाथ बसवराज गौडगाव, वय वर्ष 29, राहणार सध्या चंद्रभागा नगर, भोसले यांच्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट नंबर 302, तिसरा मजला, भोसले यांच्याकडे भाड्याने, आंबेगाव बुद्रुक, पुणे, मूळगाव जेऊर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर व नौशाद अब्दुल अली शेख, वयवर्ष 36, राहणार पडेगाव, औरंगाबाद हे त्यांच्या ताब्यात एकूण 11,90,200 रुपयाचा माल, त्यामध्ये 2,45,400 रुपयाचे 12 ग्रॅम 27 मिलीग्रॅम वजनाची पिवळसर रंगाची पावडर स्वरूपातील मॅफेड्रॉन MD व 8,44,800 रुपयाचे 42 ग्रॅम 24 मिलीग्रॅम वजनाची पांढरवट रंगाची पावडर स्वरूपातील मॅफेड्रॉन MD असा एकूण 54 ग्रॅम 51 मिलीग्रॅम किलो वजनाचा अंमली पदार्थ अनाधिकाऱ्यानं बेकायदेशीररित्या विक्रीकरता जवळ बाळगताना मिळून आले. म्हणून त्यांच्याविरुद्ध पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे यांनी सरकारतर्फे दिलेल्या तक्रारीवरून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 716/2024 NDPS act कलम 8 क, 21 क, 29 अन्वये गुन्हा दाखल केला असून सदर दोन्ही इसमास अटक केली आहे. अटकेदरम्यान आरोपीकडे मॅफेड्रॉन हा माल कुठून आला आहे याचा तपास करता त्यानं सदरचा माल जहीर खान, राहणार औरंगाबाद यांच्याकडून घेतला असल्याचं निष्पन्न झाले. आरोपी जहीर खान याचा शोध चालू आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग नंदिनी बग्याणी यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक DS Patil, police निरीक्षक गुन्हे शरद जिणे, तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकासी, पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे, सचिन गाडे, सचिन सरपाले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, शैलेश साठे, नामदेव रेणुसे, महेश बारवकर यांच्या पथकानं केली.